जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीत राज्यात सपाटून मार खाणाऱ्या भारतीय जनता पक्षानं निराशाजनक कामगिरीची कारणमीमांसा सुरू केली आहे. त्यासाठी 2 दिवसीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. कालपासून बैठकीला सुरुवात झाली आहे. प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांनी राज्य भाजपच्या नेत्यांशी संवाद साधलाय. ही बैठक गुरुवारी रात्री उशिरापर्यंत चालली. यादव आणि वैष्णव यांनी घेतलेल्या बैठकीत राज्य भाजपमधील खदखद समोर आली आहे. प्रभारींसमोरच आरोप प्रत्यारोप झाले. मित्रपक्षांनी कुठे कुठे मदत केली नाही याचा पाढा काही नेत्यांनी वाचून दाखवला. अजित पवार गटाच्या नेत्यांनी कोणकोणत्या मतदारसंघामध्ये अपेक्षित मदत केली नाही, त्यांच्या पक्षाचे प्रमुख नेते आणि आमदार महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कोणत्या प्रकारे मदत करत होते याची माहिती 3 नेत्यांनी प्रभारींना दिली. पुणे, दिंडोरी, सातारा, सांगली, सोलापूर, बुलढाण्याची उदाहरणं या बैठकीत देण्यात आली. लोकसभा निवडणुकीत माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे आमदार असलेल्या मोहोळ, करमाळा, माढा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारास मोठे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे या मतदारसंघातील भाजप समर्थक पदाधिकारी कार्यकर्ते नाराजी व्यक्त करताना दिसून आले होते. त्याचेच पडसाद मुंबईतील या बैठकीत उमटल्याचं म्हटलं जात आहे.